खंडणी प्रकरणात माझा काहीही सहभाग आहे मला या जाणीवपूर्वक गोळवण्यात येत आहे डिसेंबर दोन हजार चोवीसला ला पुणे सी आय डीला शरण येण्यापूर्वी एक व्हिडिओद्वारे असा खुलासा केला होता त्याचे वकील अजूनही वारंवार तसा दावा परंतु खंडणी प्रकरणातील सर्वात मोठा पुरावा आता पोलिसांच्या हाती लागलाय सध्या एक व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय केस तालुक्यातील मस्साजोग येथील आबादा पवन ऊर्जा कंपनीच्या अधिकाऱ्याकडे दोन कोटी रुपयांची खंडणी दिवशी दिवशी त्या दिवशी मागितली गेली त्या दिवशी सीसीटीव्ही फुटेज आता समोर आले त्यामध्ये वाल्मीक कराड सह सर्वच प्रमुख आरोपी एकत्र दिसून येतात पोलिसांच्या तपासात हा अत्यंत महत्वाचा पुरावा मानला जातोय व्हायरल होत असलेल्या सीसीटीव्ही व्हिडिओ मागची इनसाइड स्टोरी काय या आरोपी सोबत कोणते पोलीस अधिकारी दिसून येतात त्यांचा सहभाग काय सविस्तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना तुम्ही जर आतापर्यंत आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब करा नमस्कार मी पूजा आणि आपण पाहतायत सत्तावारी मसाजोग येथील पवन ऊर्जा कंपनीचे प्रकल्प अधिकारी संजय शिंदे यांनी त्यांना नोव्हेंबर विष्णू चाटेच्या फोनवरून खंडणी संदर्भात धमकी दिल्याची फिर्याद दिली होती आणि खंडणी प्रकरणातूनच संतोष देशमुख यांची क्रूर हत्या करण्यात आल्याचं एस आय टी तपासात पुढे आलंय त्यानुसार सर्व आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई देखील झाली आहे पण वाल्मिक कराड विरोधात दोन कोटी खंडणी मागितल्याचा कोणताही पुरावा आजपर्यंत पोलिसांना सापडलेला नाहीये त्यामुळे त्याच्या जामीनाचा मार्ग मोकळा झाल्याचा दावा आरोपीचे वकील ॲडवोकेट अशोक कवडे करत होते परंतु ज्या दिवशी खंडणी मागितल्याचा आरोप प्रकल्प अधिकारी शिंदे यांनी केला होता त्याच दिवशीचा एक सी सी टी व्ही व्हिडिओ सध्या समोर आलाय तो व्हिडिओ एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसचा चा असून राष्ट्रवादी काँग्रेसचे तत्कालीन तालुकाध्यक्ष आणि वाल्मिक कराडचा मावस भाऊ विष्णू चाटेच्या केस शहरातील कार्यालयाबाहेरचा असल्याचं सांगण्यात येत आहे कार्यालयाच्या बाजूला असलेल्या एका दुकानाच्या सी सी टी मध्ये हे दृश्य कैद झाल्याचं बोललं जात आहे सकाळी अकरा वाजून पंचवीस मिनिटांनी वाल्मिक कराड आणि त्याची गँग दोन पोलिसांसोबत त्या कार्यालयात दाखल झाली आणि ठीक अकरा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी सर्वजण बाहेर आले म्हणजेच जवळपास पंधरा मिनिटं त्यांच्यामध्ये कार्यालयात चर्चा झाली आणि याच वेळेत प्रकल्प अधिकारी शिंदे यांना विष्णू चाटेच्या फोनवरून वाल्मिक कराडनी खंडणी संदर्भात धमकी दिली होती या व्हिडिओमध्ये वाल्मिक कराड स्वतः आणि त्याच्या सोबत विष्णू चाटे सुदर्शन घुले प्रतीक भुले कृष्णा आंदळे हे संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी दिसत आहेत त्यांच्या सोबत तांदळे नावाचा देखील एक व्यक्ती असून धक्कादायक गोष्ट म्हणजे दोन पोलीस कर्मचारी सोबत दिसत आहे त्यात एक जण हा पोलीस निरीक्षक राजेश पाटील तर दुसरा पोलीस कॉन्स्टेबल गीते असल्याचं बोलला जात आहे त्यातील राजेश पाटील या पोलीस अधिकाऱ्याला यापूर्वीच निलंबित करण्यात आलंय आता या व्हिडिओमध्ये दिसल्यामुळे त्याला या प्रकरणात सह आरोपी करण्याची मागणी आणखी जोर धरताना दिसते सोबतच गीते आणि कराड गॅंग मधील नवीन सदस्य बालाजी तांदळे जे त्यांच्यावर आता पोलीस प्रशासन काय कारवाई करतं ते पाहणं महत्वाचं ठरणार आहे एकोणतीस नोव्हेंबरला प्रकल्प अधिकारी शिंदे यांना सकाळी चाटेच्या कार्यालयातून धमकी दिल्यानंतर त्याच दिवशी दुपारी सुदर्शन घुले मसजोग येथील आवादा कंपनीच्या कार्यालयात गेला होता आणि त्यानं अधिकाऱ्याला पुन्हा धमकी दिली होती त्यानंतर सहा डिसेंबरला कार्यालयाच्या आवारात दोन गटात मारहाण झाली होती तिथं सरपंच संतोष देशमुख देखील हजर होते ज्याचं रूपांतर नऊ डिसेंबरला संतोष देशमुख यांच्या निर्गुण हत्येत झालं त्यामुळं खंडणी आणि हत्या प्रकरणाचा संबंध आता जवळपास स्पष्ट झालाय वाल्मिक कराडसह सर्व आरोपी मागील दिवसांपासून एकमेकांच्या संपर्कात होते त्यांनी खंडणीचा कट एकत्र रचला हे देखील दिसून येत आहे आणि सरपंच संतोष देशमुख त्याला अडथळा ठरत होता म्हणून त्याचा खून करण्यात आला संबंधित सीसीटीव्ही सी आय ताब्यात घेतले असून आता कोर्टामध्ये एक महत्वाचा पुरावा म्हणून तो सादर करण्यात येईल कारण या व्हिडिओमध्ये सर्व आरोपी एकत्र दिसतात आणि त्यांनी एकत्र मिळूनच सर्व प्लॅनिंग केल्याचं हळूहळू उघड होत आहे इतरही काही डिजिटल पुरावे सी आय डी जमा करते ज्यामुळे वाल्मिक कराडचा या प्रकरणात स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न अयशस्वी होईल समाज माध्यमांवर हा सी सी टी व्ही व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया भाजप नेते प्रवीण दरेकर ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे यांनी आपला प्रतिक्रिया दिल्या असून व्हिडिओ पाहून मी अक्षरशः शॉक झाले पोलीस यंत्रणा तर मॅनेज आहे पण आता देवच न्याय करील हा शंभर टक्के कट होता असं आता दिसतंय असं अंजली दमानिया म्हणाल्यात तर हे आत्तापर्यंत समोर कसं आलं नाही या संदर्भात कोणाचा दबाव होता का अशी शंका सुषमा अंधारे यांनी व्यक्त केली आहे आता या संदर्भात कारवाई करून सर्व जुन्या आणि नव्या आरोपींना कठोर शिक्षा व्हावी यासाठी पाऊल उचलणं गरजेचं असल्याचं प्रवीण दरेकरांनी म्हटलंय तर आता या आरोपींना सोडू नका तसंच आरोपी इतक्या दिवस कोणाच्या संपर्कात होते याचाही शोध घ्या राज्य सरकारमधील त्या मंत्र्याचीही पोलिसांनी चौ उकशी केली पाहिजे असं मराठा मनोज पाटील पाटील यांनी म्हटलंय राजेश यांना सुद्धा या प्रकरणात सह आरोपी करण्याची मागणी आता आमदार सुरेश धस यांनी केली आहे तर सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्गुण हत्येचा खरा मास्टर माइंड सुदर्शन भुले नाही तर वाल्मिक कराडच आहे का यावर तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा